श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. ही मकर संक्रांत कशावर आहे, तिचं वाहन काय आहे, वस्त्र, शुभ रंग, दानधर्म, पूजा, पुण्यकाळ कोणता आहे, वाहनाचा संकल्प कसा करावा, ती कोणत्या दिशेने येते, ही संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. मी रंजना, RANJANA'S Campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. मित्रांनो, आपल्या महिलांना संक्रांत हा सण खूप प्रिय आहे. या संक्रांतीमध्ये देवी कोणत्या वाहनावर बसून येणार आहे, कोणता रंग घालून येणार आहे, याची उत्सुकता सगळ्यांना असते. आपल्या जीवनातील नकारात्मकता घालवण्याचा हा सण आहे. अतिशय शुभ अशी ही तिथी आहे. या दिवशी भगवान सूर्याची उपासना करावी म्हणजे आपल्या जीवनातील सर्व संकट नष्ट होतील. संक्रांत श्रवण करणं हे सुद्धा पुण्य फलदायी मानलं जातं, म्हणून आपण सर्वांनी संक्रांत ऐकावी. कमेंट्समध्ये ओम ह्रीम सूर्याय नमः अवश्य लिहा. मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्य मकर राशीत प्रवेश करतात आणि आपले पुत्र शनी महाराज यांना भेटायला जातात अशी आख्यायिका आहे. मकर संक्रांतीपासून उत्तरायण सुरू होते, म्हणजे देवांचा दिवस सुरू होतो. आपल्या जीवनातील अंधकार नष्ट करणारा हा दिवस आहे. त्यामुळे ह्या दिवशी सूर्य भगवानची पूजा अवश्य करावी. तसेच जप, तप, दान, धर्म अवश्य करा. ह्या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान सूर्यदेवाची पूजा अवश्य करा. बहुतेक वेळा अशी अफवा पसरली जाते की संक्रांत अशुभ आहे, हा रंग अशुभ आहे, पण अशा अफवांवर आपण विश्वास न ठेवता संक्रांत ही शुभच असते. या दिवशी तुम्ही सूर्यदेवाची पूजा अवश्य करावी आणि उपासना करावी. यावर्षी चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संक्रांत आली आहे. खूप दिवसानंतर असा योग आला आहे की याच दिवशी षटतिला एकादशी सुद्धा आहे. अतिशय शुभ अशी तिथी मकर संक्रांत आणि षटतिला एकादशी आपण एकत्र साजरी करणार आहोत. बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये सूर्य मकर राशीत दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी प्रवेश करणार आहे. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत आहे. या पुण्यकाळात महिलांनी वंसा पूजायचा, दानधर्म करायचा, हळदी कुंकू करायचे, उपासना करायची, जप तप करायचा. आता मकर संक्रांत कशावर आहे, तिचे स्वरूप काय आहे, वाहन, उपवाहन, वस्त्र, शस्त्र ते बघूया, कारण दरवर्षी यामध्ये बदल होत असतो. यावर्षी संक्रांतीचं वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. यावर्षी तिने पिवळं वस्त्र परिधान केलं आहे. म्हणजेच काय, तुम्ही यावर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळं वस्त्र परिधान करू नये. संक्रांतीने हातात गदा घेतली असून केशराचा टिळा लावला आहे.
ती बसलेली आहे. ती वयाने कुमारी असून वासाकरिता हातात जाईचे फूल घेतलेले आहे आणि ती पायस भक्षण करत आहे. म्हणजे या दिवशी दुधाचे पदार्थ तुम्ही खाऊ नका. साधे दूधही तुम्ही टाळा. संक्रांतीचं सर्पजातीचं स्वरूप आहे आणि तिने मोती धारण केलेला आहे. संक्रांतीचं वार नाव, नक्षत्र नाव मंदाकिनी आहे. ती पूर्वेकडून पश्चिम दिशेकडे जात आहे आणि तिचं मुख वायव्य दिशेला आहे. असं साधारण संक्रांती देवीचं स्वरूप आहे. या ज्या गोष्टी सांगितल्या त्या तुम्ही अवश्य टाळाव्यात. या दिवशी काय करावे आणि काय करू नये? या दिवशी स्नान, जप, तप, हवन, दान, धर्म, तर्पण या विधी पुण्यकाळात कराव्या. या दिवशी तीळ मिश्रित पाण्याने स्नान करावं, तीळ तर्पण करावे आपल्या पितरांसाठी, तीळ हवन करावं, तीळ दान करावे, म्हणजे एकमेकांना तिळगुळ द्यावे. अशा पद्धतीने तिळाचा वापर करायचा संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये. यामुळे आपल्या पापांचा नाश होतो. आता ह्या दिवशी काय करू नये? तर ह्या दिवशी ब्रह्मचर्य पाळावं. दिवसभर कोणालाही वाईट बोलू नये, कोणावर द्वे कोणाचा द्वेष करू नये, भांडणवाद टाळावे, झाड तोडू नये, वृक्षवेली फुले तोडू नये. पुण्यकाळामध्ये असे कोणतेच चुकीचे काम करू नका. कोणाचे मन दुखू नका. खाणंही सात्विक ठेवा. मांसाहार करू नये, मद्यपान करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी एकादशी असली तरी तुम्ही तिळाचं सेवन करू शकता. संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये आपण काय दान करू शकतो किंवा काय दान केले पाहिजे? आपण जो वाण वंसा करतो त्यामध्ये प्रामुख्याने आपण भांडे दान करू शकतो, ब्राह्मणांना अन्नदान करू शकतो, गोरगरिबांना कपडे दान करू शकता, याचकांना आपण तीळ, गूळ, गोग्रास अवश्य द्या, भांडे, गाय, सोनं, तांबं हे तुम्ही दान करू शकता. हे दान संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये दिल्यास अत्यंत पुण्यदायक मानलं जातं. दान देताना संकल्प कसा करावा? संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये हा संकल्प करावा. गणपती बाप्पाचे स्मरण करावे. संक्रांतीच्या दिवशी दुपारी तीन वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटापर्यंत तुम्ही हा संकल्प घेऊ शकता. संकल्प घेताना हातामध्ये, आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यावं, हळद, कुंकू, अक्षदा, फूल घ्यावं, भगवान गणेशाचं स्मरण करावे. संक्रांतीचं स्मरण करायचं, भगवान विष्णूचं स्मरण करायचं, वरील मंत्र बोलावा आणि संकल्प करावा. नंतर हे पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. हे पाणी तुम्ही तुळस सोडून कोणत्याही झाडाला घालू शकता. अशा पद्धतीने आपण संकल्प करून तुम्हाला जे दान करायचं आहे ते दान पुण्यकाळामध्ये ब्राह्मण देवाला द्या. ब्राह्मण देव नाही भेटला तर याचकालाही देऊ शकता. काही शक्य नाही झालं तर अशा प्रकारे संकल्प करून आपण पैसे एखाद्या मंदिराच्या दानपेटीमध्ये टाकू शकता, दान करू शकता. संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये काही सेवा, स्तोत्र, मंत्र अवश्य पठण करावे. आता या दिवशी एकादशी आहे म्हणून भगवान विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र, श्री विष्णू गायत्री मंत्र, श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्र, पुरुष सुक्ताचं पठण करावं. भगवान सूर्याची उपासना करायची. ओम ह्रीम सूर्याय नमः हा भगवान सूर्याचा मंत्र म्हणावा. आदित्य हृदय स्तोत्र म्हणावे. गायत्री मंत्र पठण करावा. ही सर्व स्तोत्र मंत्र आपल्याला यूट्यूबवर भेटतील, ते ऐकून आपण स्वतः पठण करावं. या दिवशी आपण सत्यनारायणची पूजा करू शकता. तसेच तीळ हवनही या दिवशी आपण करू शकता. यामुळे आपल्या जीवनातील अंधकार नष्ट होईल, आपल्याला जीवनात यश मिळेल, जी सर्व संकटे आहे ती पूर्णपणे नष्ट होतील, पापाचा नाश होईल, आपल्या जीवनातील समस्यांचं निवारण होईल. तर अशा पद्धतीने यावर्षी मकर संक्रांत मकर संक्रांतीच्या दिवशी आपण सूर्यदेव भगवान विष्णूची पूजा करा आणि पुण्यफळ प्राप्त करून घ्या. मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास अवश्य लाईक शेअर करा. जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केले नसेल तर माझ्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद मित्रांनो. श्री स्वामी समर्थ. ओम ह्रीम सूर्याय नमः.